में शोर है, मोदी सरकार चोर है. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. खासदार रजनीशभाई पाटील, तुम्ही राहुल गांधी तुम संघर्ष करो. गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है. गली गली में शोर है, मोदी सरकार चोर है. या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय?
चोरी हे दोन्ही वेळेस झालेली आहे. लोकसभेच्या वेळेस संविधान वाचवायची लढाई आमची होती आणि ती अजून ती कायम आहे. आज लोकशाही वाचवणं म्हणजे संविधान वाचवण्याची लढाई राहुलजींनी हातामध्ये घेतली. गेली लोकसभा झाल्यानंतर 6-7 महिने हे सगळे एव्हिडन्स गोळा करायला काँग्रेस पक्षाला लागलं आणि हे एव्हिडन्स कुणी काही काँग्रेस पक्षाने स्वतःच्या घरी राहुल गांधींनी तयार केलेले नाहीयेत. हे निवडणूक आयोगानं जे त्यांना पुरावे दिले त्या पुराव्याच्या आधारे त्यांनी राहुलजींनी पटवून दिलेलं आहे की हे सगळे मत चोरी झाली का नाही. मग ती मत चोरी लोकसभेमध्ये पण झाली आणि विधानसभेमध्ये पण झाली. पण आता येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुकामध्ये तरी मत चोरी झाली नाही पाहिजे. आणि या मोदी सरकारला असेल, राज्य सरकारला कुठल्याही प्रकारचा संविधानिक अधिकार नाहीये या पदावर राहायचा, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. म्हणजे यामुळे आम्ही हे मशाल मोर्चा काढलेला आहे.
निश्चितपणे बीडमध्ये देखील वोट चोरी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आपण बीड मतदारसंघ असेल, लोकसभेची यादी बघितली असेल तर एकाच व्यक्तीचे 8-8, 10-10 वेळेस नाव आहेत. गावाकडे वेगळेच, अनेक ठिकाणी वेगवेगळे मतदार चोरी झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी ज्या पद्धतीने हे आंदोलन सुरू केलेलं आहे त्याला पाठबळ देण्यासाठी आम्ही निश्चितपणे हे आंदोलन मार्गी लावू.
जे परवा आमचे नेते, विरोधी पक्ष नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी या देशाला दाखवून दिलं की हे जे मोदी सरकार लोकसभेमध्ये आलंय, विधानसभेमध्ये आलंय, ते हे वोट चोरी करून आलेलं आहे. आपण बघितलं की राहुलजी गांधींनी प्रेस घेऊन, सर्व पक्षीय इंडिया आघाडीची बैठक घेऊन सर्वांना पुराव्यानिशी जे मतदान निवडणूक आयोगानं जे पुरावे दिले, राहुलजी गांधींनी डिजिटल पुरावे मागितले होते, पण डिजिटल पुरावे मागित दिल्यानंतर ते ताबडतोब सर्च करू शकतील म्हणून त्यांनी जे कागदी पुरावे दिले होते त्या कागदी पुराव्यावर राहुलजी गांधींनी दाखवून दिलं की या देशामध्ये किती मोठी मत चोरी झालेली आहे आणि मोदी सरकार जे आलेलं आहे ते मत चोरीच्या जीवावर आलेलं आहे. आपण एका याच्यामध्ये बघितलं, एका मुलं वडिलाला 47-47 मुलं, एका 0 नंबर 03 घरामध्ये 80-80 माणसं, 1 BHK मध्ये 40-40 लोक, असे जे बोगस मत चोरी केलेली आहे. आणि बिहारमध्ये आपण बघितलं की जी लोक जिवंत आहेत वोटर त्यांना मृत घोषित केलेलं, अशा सगळ्या घोटाळेबाज सरकारला खाली खेचण्याचं काम करण्यासाठी आज संपूर्ण देशामध्ये आम्ही मशाल मोर्चा काढलेला आहे. आणि जे राहुलजी गांधींनी जी खळबळ देशामध्ये माजून दिली ते सर्वसामान्य माणसाला सुद्धा असं वाटायला लागलंय की खरोखरच मोदी सरकार वोट चोरून आलेलं आहे आणि हे चोरी करून आलेलं सरकार खाली गेलं पाहिजे आणि आज मोदी सरकारनं राजीनामा दिला पाहिजे, कारण हे लोकशाही मार्गाने आलेलं सरकार नाही. म्हणून आम्ही ह्याचा निषेध नोंदवण्यासाठी आज बीड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही मशाल मोर्चा काढलेला आहे.